हॉस्पिटलाचो भाग कोसळून वा मोडून आणि कोणाक मार लागचे पहिली हॉस्पिसिचो लोकांक धोका आशिल्लो भाग सारखो जाय असं आमदार दिगंबर कामत सांगता हे बिल्डिंगेक दायज इमारत म्हणून मान्यताय दिल्ल्यान ती पुरायपणान मोडून परत बांधपाक मेळना शनवारा मडगावच्या आमदारान हॉस्पिसिओ हॉस्पिटलाक भेट दिली शुक्रारा एक कळमेल्ली बाल्कनी बायलेचेर कोसळून तिका मार लागिल्लो स्लॅबाच्या लोखणांक कळम आय आणि लागून लोकांच्या जीवाक आणि धोका उप्रासला दोन हजार बारा वर्षा जिल्हा हॉस्पिटलाचे बांधकाम जाऊन लेगीत ते पुराय करू ना म्हणून दिगंबरान सरकारचे टीका केल्या बिल्डिंग ही हेरिटेज बिल्डिंग हंगा रिपेअर करजीस करतात स्कोप मिनिस्टर आसतना अत्यंत सगळ्या दक्षिण गोयच्या लोकांक बरे जावचें म्हणून आरोग्याच्या दृष्टीत डिस्ट्री हॉस्पिटलाचे काम चालू तें गेले जशें आशिल्लें तशेंच आशिल्लें तशेंच आसा इलेक्शनाच्या थोडे दीस पहिली ताजे थोडो पेंट मारपासो प्रयत्न झाला हा नकळो किया खात भितरले काम कांत जाऊ ना तिने म्हणून मडगावच्या नमचा खबराकार रमेश नाईक राऊत